कमबॅक झालंय, कमबॅक केलंय आणि कमबॅक करावंच लागलंय. आणि शाकीर भाई या बैलगाडा क्षेत्रामधील एक मालक, चालक आणि फॅनसुद्धा आहेत ते सुद्धा. आणि नक्कीच आज जे मैदान झालं ब्राह्मणवाडे या ठिकाणी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, या मैदानामध्ये दा- मध्ये त्यांनी आज डोळ्याचं पारणं फेडणारी लढत जी आहे ती सेमीमध्येच काढली होती, कारण की सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं त्या सेमीकडे. सुंदर होता छोटू ड्रायव्हर यांच्याकडे आणि साई होता आपले सगळ्यांचे लाडके शाकीर पठाण यांच्याकडे. परंतु भावाभावात लढतीचा निकाल जो आहे तो शाकीर पठाण यांनीच घेतला आणि दाखवून दिले या बैलगाडा क्षेत्रामध्ये ते टॉपचे जॅकी आहेत, त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये टॉपला आहे. ड्रायव्हरांच्या बाबतीत छत्रपती संभाजीनगरच्या ड्रायव्हरांच्याबद्दल बोलतोय मी. इकडे सगळे टॉपचे आहेत, इकडे नावे खूप खूप मोठे आहेत. परंतु तुम्ही बघितलं आज एक मैदान झालं, ओपनचं मै मैदान झालं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथून तिथं मैदानात टॉपचे बैल आले होते. आपला हरण्या पब्लिकनं गाडी लागली नाही तर कदाचित निकाल त्याने घेतलाच असता. पब्लिकनं गाडी लागली लागाय पाहिजे होती, आठ नंबर तासावरती मग दाखवला असता हरण्यानं काय पळतं पब्लिकनं. परंतु असं चला, खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. त्या अपमाना जो काही अपमान झाला होता शाकीरभाईंचा, तो अपमान साईटला ठेवला त्यांनी आज. आणि त्यांचं फक्त एकच टार्गेट होतं आज, आज एक नंबर करायचा, काही हो दे, गाडी पब्लिकनं लागू दे नाही तर कुठूनही लागू दे, त्यांच्या डोक्यातच होतं आज. कारण त्यांना उत्तर द्यायचं होतं, विरोधकांना उत्तर द्यायचं होतं त्यांना. त्यांना जे तुम्ही बघितलं, काही लोक चांगलीसुद्धा बोलतात, काही लोक वाईटसुद्धा बोलतात, परंतु नाही, त्यांना काही फरक पडत नाही आहे. ते आमच्या काळजामध्ये राहतील, कायम राहतील, कारण की त्यांच्यावरती आमचंसुद्धा प्रेम आहे. आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा लोक आहेत बघणारे, त्यांचे खूप फॅन आहेत. आणि नक्कीच आज शाकीर पठाण यांनी खूप मोठं उत्तर दिले, खूप छान उत्तर दिले. आणि उत्तर असं दिलं की बैल पळवूनच दाखवलंय. काय पळालाय साई. समाज सेवक संतोष ताड तोडकर यांचा साई आणि वजीर होता त्यांचा शाकीरभाई यांचा. गाडीनं गट सुट्टा, सेमीला तोंडावरती निकाल आणि फायनलला गाडीमध्ये होते. आणि एक टॉपची गाडी होती आज या मैदानामध्ये, आज एक टॉपची गाडी होती. त्या गाडीनं गट आणि सेमी सुट्टाच काढला होता. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की ही गाडी आज एक नंबर करेल, या गाडीला कोणच रोखू शकत नाही. परंतु कुणालाच या बैलगाडा क्षेत्रामध्ये कमी लेखायचं नसतं आणि जर लेखलं कमी तर ती चूक होते. आणि नेमकं आज तसंच झालं, माझ्या बाबतीत सुद्धा तसंच झालं की मला वाटलं आज चिमण्या आणि तांडव जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव, काय गाडी पळाली होय, गटाला महाभयंकर स्पीड लागलं, गाड्या अर्ध्यातच होत्या. ही गाडी फायनलला निकाल म्हणजे निकालसुद्धा घेतला गटाचा, सेमीला सुद्धा तसाच. काय ड्रायव्हरांनी काय सुद्धा बोटसुद्धा लावलं असेल मला वाटते फक्त, आणि त्या गाडीने निकाल घेतला. फायनलला एक टॉपच्या गाड्या होत्या आणि त्या टॉपच्या गाड्या तर निकाल घेणे एवढं सोपं नव्हतं, कारण की शाकीर जाकीर पठाण जे आहेत ते होते फायनलला आणि छोटू ड्रायव्हर. या खरी लढत तर या दोघांच्या मध्येच होती, कारण की त्यांच्याकडे दोन हुकमी एक्के होते, एक साई आणि वजीर आणि दुसरीकडे होता चिमण्या आणि तांडव. नक्की या असं वाटत होतं की या गाडीच्या दोघांच्या मध्ये, परंतु चिमण्या चिमण्यासुद्धा चांगला पळाला. कौतुक करावी, कौतुकाची थाप त्या चिमण्यावरती सुद्धा पडावी, कारण की तो सुद्धा या बैलगाडा क्षेत्रामधील एक नवीन सुप सुपरस्टार आहे आणि नक्कीच त्या सुपरस्टारला खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी, वडकीच्या मैदानासाठी. खूप छान पळतोय हा चिमण्या, गट सेमी सुट्टाच काढतोय, परंतु नशीब त्याचा सुद्धा साथ देत नाहीये, पब्लिकने गाडी लागते. परंतु चला असू द्या, खेळ आहे, खेळामध्ये हार जीत राहते, नशीब सुद्धा राहतं, नशीब कधी कधी साथ सुद्धा देत नाही. परंतु साई, आज त्या साईनं उत्तर दिलंय सबंध महाराष्ट्राला की कितीही टॉपची गाडी असू द्या, कितीही नामांकित बैल असू द्या, तो सुद्धा काही कमी नाहीये. आणि नक्कीच साईनं दाखवून दिलंय सबंध महाराष्ट्राला की तो तयारी आली पुसेगावच्या त्या मैदानामध्ये, तो तयारी करूनच येतोय. आणि नक्कीच चॅलेंज आहे त्या साईचं सुद्धा सगळ्या टॉपच्या ज्या गाड्या असतील त्यांना, कारण की साई सगळ्या महाराष्ट्राला तुम्हाला माहिती आहे, जी गाडी कोणाला हरत नाही, घरणिकेकरांचा राजाचा रेकॉर्ड आहे, ते रेकॉर्ड आज त्यानं सुद्धा केलेलं आहे. टॉपची गाडी हरवली आणि नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन या साई अकरा अकरा संतोष तोडकर यांच्या साईला आणि वजीरला सुद्धा तेवढंच कौतुक द्यावं शाकीर जाकीर पठाण यांच्या. आणि नक्कीच टॉपची गाडी, टॉपच्या गाड्या पळाल्या आणि त्यामध्ये आज साई या बैलानं आणि वजीरनं एक नंबर केला. खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच उत्तर शाकीर जाकीर पठाण यांचं सुद्धा आहे. काही लोकांना वाटलं शाकीर जाकीर पठाण संपले, संपलो नाही, एक पाऊल मागे आलोय आणि एक पाऊल मागे याच्यासाठीच घेतलंय की पुढं उंच झेप घ्यायची आहे मला. खूप साऱ्या शुभेच्छा शाकीर जाकीर पठाण यांना. तयारी करा वडकीच्या हिंद केसरी मैदानाची आणि खूप खूप शुभेच्छा शाकीर पठाण यांना. आज एक नंबर केला आणि कमबॅक केलाय, तुमचा कमबॅक पाहिजे होता आज. धन्यवाद.